गोविंदा आला रे आ, मच गया शोर सारी नगरी रे सारी नगरी रे, तीन बत्तीवाला गोविंदा आला आणि ढाकुमाकुम ढाकुमाकुम ढाकुमाकुम. दहीहंडीची ही गाणी म्हणजे Maharashtra च्या मुलांसाठी एक अलगच वाईब. इथे असा एकही मुलगा नसेल जो या गाण्यांवर थिरकला नसेल. dahi handi जवळ आली की या सर्व गाण्यांचा वेगळाच जल्लोष असतो. द्वारकेत shri krishna janmashtamiची एक वेगळी परंपरा आहे. मात्र आपल्या Maharashtra त या परंपरेला एक साहसी खेळाची जोड मिळाली, ती म्हणजे मानवी मनोरे रचण्याची. काही वर्षांपूर्वी अवघे तीन थर लावणारी Maharashtra ची पोरं आता नऊ दहा थर रचायला लागले आणि थेट गिनीज बुकापर्यंत पोहोचली. गोपाळकाल्याच्या दिवशी रस्त्यावर फक्त गोविंदा पथकांची रेलचेल असते. ट्रकमधून फिरणारे सर्व गोविंदा अनेक ठिकाणी थर लावत असतात आणि मस्त एन्जॉय करतात. आपल्याला माहितीच आहे की भगवान shri krishna यांना दही, तूप, लोणी, दूध प्रचंड आवडायचं आणि माठात अडकवलेलं हे तूप लोणी काढायला ते आपल्या मित्रांच्या खांद्यावर चढायचे. पण Maharashtra त हीच गोष्ट एक साहसी खेळ म्हणून नावारूपाला आली आणि आता पोरं मानवी थर लावून हंडी फोडतात. पण Maharashtra त ही dahi handi नेमकी सुरू तरी कोणी केली? थरावर थर रचण्याचा इतिहास काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. Maharashtra त सण असतो shri krishna janmashtamiचा, पण घोषणा असतात बोल बजरंग बली की जय. ही घोषणा देत पोरं एकावर एक असे पाच, सहा, सात, आठ थर रचतात. पण ही थर रचण्याची मूळ संकल्पना भगवान shri krishna यांच्याकडून आली असली तरी Maharashtra त हिला वेगळाच इतिहास आहे. मुंबईत एक असं गोविंदा पथक आहे जे तब्बल शंभर वर्ष जुनं आहे. म्हणायचं झालं तर हे गोविंदा पथक देशातलं सर्वात जुनं पथक आहे. मुंबईतल्या भायखळ्यातील बाळ गोपाळ उत्सव मंडळ. शंभर वर्ष पूर्ण केलेल्या या पथकाला मुंबई आणि ठाण्यात बराच मान आहे, कारण अनेक ठिकाणी ते थर रचून मानाची सलामी देतात. इतकी वर्ष त्यांनी dahi handi लावण्याची प्रथा कशी जपली तर कोकणातील काही भागांमधील म्हणजेच रायगड, रोहा, चिपळूण, लांजा, राजापूर इथली लोकं मुंबईत मोठ्या प्रमाणात राहायची. हीच माणसं दहीहंडीला एकत्र येऊन मानवी मनोरे रचायला लागले, ज्यामुळे मुंबईत हा सण लोकप्रिय झाला. याशिवाय कोकणाच्या काही भागांमध्ये janmashtamiच्या दिवशी अशी हंडी लावून ती छोटे मानवी मनोरे रचून फोडण्याची प्रथा आजही आहे. याच्या व्यतिरिक्त पनवेलच्या बापटवाडीमधील लोकं गेल्या तब्बल दोनशे ऐंशी वर्षापासून janmashtami पारंपरिक पद्धतीने साजरी करतायत. इथे नारळी पौर्णिमेला हा उत्सव सुरू होतो आणि janmashtamiपर्यंत चालतो. म्हणजे एकंदरीत पाहायचं झालं तर dahi handi हा उत्सव म्हणून साजरा करण्याची परंपरा कोकणातूनच आली. कोकणात बाल्या डान्स प्रसिद्धच आहे. याच बाल्या लोकांनी मुंबईत येऊन हा सण सुरू केल्याचं कळतं. याच दहीहंडीला आता आधुनिक स्वरूप मिळालंय. सणाची स्पर्धा झाली आहे. अनेक पथकं सलामी देऊन बक्षिसं जिंकतात. असं म्हणतात की दहीहंडीला मोठं स्वरूप मिळालं ते आनंद दिघे यांच्यामुळे. त्यांनी सर्वात आधी ठाण्याच्या टेंभी नाक्यावर एक लाखांची हंडी लावली होती. मुंबईत सर्वात आधी चार, पाच आणि सहा थर दादरच्या बंड्या मारुती गोविंदा पथकाने लावले असं म्हणतात. लालबाग, दादर, परेल, वरळी, प्रभादेवी या भागांमधून अनेक जण त्यावेळी गोविंदा पथक काढून ठिकठिकाणी फिरायचे आणि मानवी मनोरे रचायचे. यामध्ये मिल कामगार मोठ्या प्रमाणात होते. करी रोडच्या बालवीर क्रीडा मंडळाने एकोणीसशे ब्याऐंशी साली मुंबईत सर्वप्रथम तीन एक्के घेऊन सात थर रचले आणि असा पराक्रम करणारं ते पहिलं मंडळ ठरलं.
बॉलिवूडमध्ये दहीहंडीचं पहिलं गाणं म्हणजे शम्मी कपूर यांचं गोविंदा आला रे आला. मोहम्मद रफी यांनी गायलेलं हे गाणं आजही Maharashtra ची शानच आहे. यानंतर बॉलिवूडमध्ये दहीहंडीवर अनेक गाणी तयार झाली आणि त्यानंतर लक्षाच्या ठाक्कू माकुम ठाक्कू माकुमने Maharashtra ला नाचवलं. यानंतर Maharashtra ची दहीहंडी भारतभर पोहोचली. आता दहीहंडीला आधुनिक स्वरूप मिळालंय. इतकंच काय, Maharashtra त प्रो गोविंदा ही स्पर्धा सुद्धा घेतली जाते. याशिवाय आता हा सण राजकीय नेत्यांचाही झालाय. मुंबई आणि ठाण्यात मोठमोठी बक्षिसं असलेल्या हंड्या लावल्या जातात आणि यातूनच राजकीय नेते आपलं प्रमोशन करतात. त्यामुळे सण आता कॉम्पिटिशन झालाय. सध्या महिला गोविंदा सुद्धा मोठ्या जोशाने पथक काढून ठिकठिकाणी हंडी लावतात. भारतातलं सर्वात पहिलं महिला गोविंदा पथक म्हणजे गोरखनाथ महिला दहीहंडी पथक. एकोणीसशे शहाण्णव साली त्यांनी सुरुवात केली होती आणि आता केवळ Maharashtra च नाही तर द्वारका, उडुपी, उज्जैन, इंदोर, नाशिक, अमृतसर, मथुरा, कर्नाटक, वाराणसी अशा ठिकाणी जाऊन त्यांनी हंडी फोडल्या आहेत. त्यातच आता दृष्टीहीन मुलं सुद्धा यात सहभागी होत आहेत. नयन फाउंडेशन गोविंदा पथक Maharashtra तलं पहिलं दृष्टीहीन गोविंदा पथक आहे. गेली दहा वर्ष ते मुंबई, ठाणे, नाशिक, अलिबाग अशा विविध ठिकाणी थर रचतात. एकंदर आता दहीहंडी हा सण मुंबईच्या संस्कृतीचा एक भागच झाला आहे. दहीहंडीच्या महिनाभर आधीच आपली मराठी पोरं सराव सुरू करतात. Maharashtra तील सर्वात प्रसिद्ध गोविंदा पथक म्हणजे माझगाव ताडवाडी आणि जय जवान गोविंदा पथक. माझगाव ताडवाडीने भारतातील पहिला आठ थरांचा मनोरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली रचला होता आणि दोन हजार आठ साली भारतातील पहिले नऊ थर रचण्याचा विक्रम सुद्धा यांच्याच नावावर आहे. याशिवाय सर्वात उंच मानवी मनोरा रचण्याचा Guinness book of world record Jai Jawan पथकाच्या नावावर आहे. सध्या सगळीकडेच दहा थर लावण्याची लगबग आहे. त्यामुळे दहा थरांचा इतिहास कोण घडवतंय याची सर्वांनाच उत्सुकता आहे. पण जितकी दहीहंडीची उंची वाढत चालली आहे तितकीच अपघातांची मालिका वाढत चालली आहे. जेव्हा दहीहंडी फोडण्यासाठी रचलेले थर कोसळून काही गोविंदा जखमी होतात आणि दुर्दैवाने काही गोविंदांचा जीव जातो, तेव्हा उत्सवाला गालबोट लागल्यामुळे दहीहंडीवर टीका सुद्धा सुरू होते. यामुळेच याला साहसी खेळाचा दर्जा Maharashtra सरकारकडून दिला गेलाय. सध्याच्या या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आपण मोबाईलच्या छोट्याशा स्क्रीनमध्ये गुंतत चाललोय. त्यामुळे मित्रपरिवार, कुटुंब यांच्यापासून आपण दुरावतोय. त्यामुळेच असे आपले अनेक सण सर्वांना एकत्र सुद्धा आणतात आणि आपली परंपरा व सामाजिक भान सुद्धा जपतात. सर्वांना shri krishna janmashtami आणि गोपाळकाल्याच्या शुभेच्छा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.